तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I News.
Nashik Sakri बसने नामपूर रस्त्यावरील दोधेश्वर फाट्याजवळ रस्त्याच्या कडेला असलेल्या विद्युत पोलाला जब्बर धडक दिल्याने बस शंभर फूट पुढे जाऊन पुढील दोघं चाक निखळून पडल्याने बस शेतात जाऊन थांबली. या अपघातात एकोणावीस प्रवासी जखमी झाले. नाशिकहून साक्रीच्या दिशेने जाणाऱ्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसने नामपूर रस्त्यावरील दोधेश्वर फाट्याजवळ उभ्या विद्युत पोलास जबर धडक दिली. बस चालकाकडून बसवरील नियंत्रण सुटल्याने अपघात घडला. बस शंभर मीटर पुढे जाऊन पुढील दोघं चाक निखळल्याने बस शेतात जाऊन थांबली. बसमध्ये एकोणावीस प्रवासी होते. त्यातील मीराबाई वाघ वरचे टेंभे येथील आजीबाई जखमी झाल्यात. त्यांना नामपूर ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. बसमधील इतर अठरा प्रवासी सुखरूप असल्याचे आगार व्यवस्थापक राजेंद्र आहिरे यांनी सांगितले.
I News.